नुकसानभरपाई दे म्हणत तरुणाला डांबून ठेवून मारहाण. आधी अपहरण केले, चौघांवर गुन्हा दाखल. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, सोमवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास सादूल पेट्रोल पंपाजवळ ही घटना घडली. राम गरड, दाजिबा गायकवाड, महेश गायकवाड आणि रोहित माटे सर्व राहणार चिकुंद्रा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव अशी गुन्हा नोंदलेल्या चौघांची नावे आहेत. याबाबत मारहाण झालेल्या शुभम राजेंद्र वाघमारे वय 29, राहणार मुरारजी पेठ, सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीत म्हटले आहे की, यातील फिर्यादीच्या ताब्यातील वाहनाची धडक लागल्याने नमूद आरोपींनी सोमवारी दुपारी नुकसानभरपाई दे असे म्हणून फिर्यादीला जबरदस्तीने कारमध्ये पळवून चिकुंद्रा, तालुका तुळजापूर नेऊन तेथे डांबून ठेवून हाताने मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोलंके साहेब करीत आहेत.
आपलं नाव सांगा.
शुभम राजेंद्र वाघमारे, सुधीर गॅस एजन्सी.
हां, कामाला कुठं आहे? हां, काय झालं घटना सांगा.
मग अक्कलकोट नाक्यावरून आपलं MIDCमधनं येताना काय केलं, माझी गाडी सोमवारी सोमवारी
कुठल्या दिवशी? हां, 9 तारखेला.
9 तारखेला ही घटना घडली.
हां,
मग काय केलं, गाडी बंद पडली, ब्रेकवर गाडी बंद पडली माझी.
कुठली गाडी होती तुमच्याकडे?
ॲपे थ्री व्हीलर.
Three wheeler.
हां, मागणं शिफ्ट गाडी आली, मागणं अचानक ती ब्रेकवर गाडी बंद पडली.
हां
मग ती काय गाडी एकदम धडकली मला, मागणं येऊन घासली.
हां
मग त्यातले हां धडकली.
हां, मागून स्विफ्ट डिझायर येऊन तुम्हाला धडकली. हां,
मग घासल्यावर काय केले, ती चौघं उतरले, मी बी उतरलो. ते चार चार हां चार जण ते उतरले.
4 जण होते गाडीमध्ये. हां
मला दमगाळी, शिवी आणि मारहाण केले.
हां
मारहाण करून काय केले, जाऊ सर गाडीत बसवले. मारहाण करत न दूर ड्रिंक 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 बी केले ते चौघंजण.
हां
ड्रिंक बी केले ते चौघंजण, ड्रायव्हर सगळेजण ड्रिंक केले ते चौघंजण.
हां हां.
मला मारत मारत.
1 2 3 स्टार्ट. हां, बोला, तुम्हाला फोन आला होता?
त्या दिवशी मला फोन आला 3:30 4ला फोन आला भावाचा.
हं,
मी त्याला फोन लावला, पहिला फोन उचलला नाही, फोन कट केला त्याने.
हं,
4:30ला फोन केला मला, भाऊ असंच झालं म्हणला, गाडी ॲक्सिडेंट झाला, मला घेऊन चालीत म्हणला.
हां, हं, हां
मग त्या माणसांना फोन दे म्हणलं, मी त्यांना बोलतो म्हणलं.
हां
बोलल्यावर त्यांना फोन दिला, आप्पा दादा म्हणून तुमच्या गाडीचं काय नुकसान असेल तर तुम्ही या म्हणले इथं सोलापूरमध्ये सुधीर गॅसजवळ या म्हणलं किंवा गोडांबशी या, तुमच्या गाडीचं काय असेल नुकसान मी भरपाई करून द्यायला तयार आहे, त्याचा काही विषय नाही म्हणलं, तुम्ही या म्हणलं.
हां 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 हां
नाही रे तू येऊ नको रे, तू आम्ही यावं का, तू इथं नळदुर्गला ये, गाडीची किंमत घेऊन ये, सुट्टी दराची 12 लाख रुपये किंमत आहे, भरपाई दे, भावाला तू घेऊन जा, असं मला बोलणं झाले.
हं, हां.
त्यांनी 4 वाजल्यापासून बोलणं चालू होतं, संध्याकाळी कमीत कमी 7:30पर्यंत बोलत होतो माझ्या त्यांच्यासोबत, फोन बोलत होतं.
फोनवरती तुमचं बोलणं चालू होतं. हां
त्यांना सांगाल तुम्ही दादा आप्पा भैया म्हणून बोलतो, त्यांना बोलतो.
हां
आणि त्यातलं एक जण मला मेजर बोलला,
मेजर होता का
हा, एक जण मेजर होता, त्याचं नाव आहे राम गरड म्हणून होतं.
हां.
त्यांनी मला म्हणलं, तुला आहे ना तुझा भाऊ पाहिला तर गाडीची किंमत घेऊन ये, नाहीतर तुला भाऊ नसेल तर मी तुझ्या भावाच्या किडण्या ऐकतो आणि हातपाय तोडतो आणि काय करायचं करतो.
हां. हां.
म्हणलं ठीक आहे, असं करू नका भैया म्हणलं, तुम्ही अजून तो नळदुर्गमध्ये गाडी गॅरेज लावा म्हणलं, मी काय असेल ते खर्च द्यायला तयार आहे म्हणलं आणि पैसे घेऊन आलो म्हणलं मी.
हां. हां.
एवढं सुद्धा विनंती विनंती करून करून ते वैतागलो होतो मी तर.
हां.
हां, एवढं वैतागलो होतो. माझ्या भावाला एवढं मारलेत ना की शेतामध्ये नेऊन पट्ट्या पट्ट्याने मारले ते.
हां.
हां, ते मेजर स्वतः सामील आणि ते तीन लोक म्हणजे चार लोक होते ते स्विफ्ट गाडी. आणि विशेष म्हणजे त्याला भारत पासिंग गाडी आहे.
हां.
देशाचं संरक्षण त्याला दिले आपण, त्याला आपण स्थान दिले, देशाचं संरक्षण स्थान दिलं आपण त्याला, लोकाला हे करायचं स्थान दिलं आपण.
हां. पोलिसांना तुम्ही सांगितलं का सगळं?
पोलिसांना सगळ्या गोष्ट सांगितली, पोलिसांना सगळं त्या दिवशी रात्री त्या आम्ही इथं ह्याला आणलं ना त्या दिवशी आम्ही रात्री पोलिसांना सगळी डिटेल माहिती दिली.
कधी सांगितलं? हां. याला कोण जाऊन आणले?
म्हणजे चार डिपार्टमेंट डीबीचे लोक होते, सोळंके साहेब होते, सगळे होते, त्यांच्याकडे 4-3 माणसं हाताखाली होते, त्यांनी होते, हा तिघांना आम्ही आणले.
हां. हां. हां.
हां,
हां. MLC झालं का तुमचं?
MLC झालं नाही, ह्याचं MLC झालं नाही आणि ते मेजरचं MLC झालं नाही.
FIR झाले? FIR झालं आहे तुमचं?
FIR झालं, FIR झालं, हा FIR झालं.
FIR झालं.
हा,
हां, ठीक आहे. तुम्हाला अजून काय पाहिजे?
आम्हाला काय नाही, फक्त न्याय पाहिजे. आमच्या आता गरीब माणसं झाला तर पुढे भविष्य कोणाचं असं होऊ नये, सरकारी नोकरीवर असं करू नये, गरीबासोबत असा अन्याय होऊ नये.
हां. हां.
हे अपहरणचा गुन्हा आहे आणि न्याय मिळावा आमची अपेक्षा आहे.
ठीक.